या सोमवारपासून सगळे इल्लीगल ॲक्टिव्हिटीवर विशेष मोहीम सुरू आहे. त्यामध्ये एक मोठी कामयाबी स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकला भेटलेली आहे. आपल्याला अगोदर माहीत आहे की एक आठवड्याभरा अगोदर बरेच दिवसापासून फरार आरोपी लक्ष्मण गोरे, तो इकडे मागच्या वर्षी तेवीसमध्ये एक गजानन तोर नामक व्यक्तीचा मर्डर झाला होता, त्यामधला तो आरोपी होता, बेलवर होता, त्याला शोधत होते. तर त्याला एका वेपनसोबत पकडण्यामध्ये यश आला होता आणि त्याच्यानंतर त्याच्याकडून विचारपूस आणि इतर सगळे अँगलवर तपासमध्ये अजून काही लोकांकडे असे वेपन आहे अशी माहिती मिळाल्यावर काल एकच वेळी वेगवेगळी टीम पाठवून एल सी बीची तीन टीम करून तीन ठिकाणी आम्ही धाड टाकली आणि त्यामध्ये तीन आरोपी, त्यामध्ये भीमा भाऊराव वाघमारे, संतोष उर्फ मुन्ना राजू भुरे आणि पवन विनोद स्वामी, तिघेही जालन्याचेच राहणारे आहे, वेगवेगळे एरियाचे. तिघाला उचलले आणि तिघाकडून एक एक देसी कट्टा जप्त करण्यामध्ये सक्सेस मिळालेली आहे. मागच्या आठवड्याभरामध्ये तो अगोदरचा एक पकडून चार वेपन असे त्या लिंकमधून आम्हाला जालना पोलिसांनी जप्त केले आहे आणि त्यातून भविष्यात जो काही काही मोठी घटना घडू शकत होती त्याला टाळण्यामध्ये यश आलेलं आहे. ही कारवाई अजून सुरू आहे, अजून काही लोक आमच्या रडारवर आहे आणि त्याच्यावर पण आमची टीम सगळा वर्कआउट करत आहे. आपल्या माध्यमातून मी अजून एक सांगू सर्वांना आवाहन करतो की कोणी असा आपल्याला लालच देतो की वेपन वगैरे प्रोव्हाइड करू शकतात, तर त्याच्या लालचमध्ये येऊ नये. कुठल्याच प्रकारचा वेपन स्वतःकडे ठेवणं हा मोठा क्राईम आहे आणि त्याच्यामध्ये फसले की त्यामध्ये सुटका होत नाही, गंभीर केसेस त्यामध्ये लागू शकतात आणि बेल पण लवकर होत नाही. तर आम नागरिकांनी असे दोन नंबरी लोकांपासून लांब राहायला पाहिजे असं आवाहन पण करतो. हा जो लक्ष्मण गोरेचा अँगल थ्रू या या लोकांची खरेदी आहे आणि त्याच्यामध्ये पुढचा अँगल मध्य प्रदेश साईडचा भेटत आहे, त्याच्यावर वर्कआउट सुरू आहे आमचा.